लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजला असून आज 13 मे रोजी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीला मतदानाला सुरुवात झाली असून सकाळीच मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. गणोरे, तालुका अकोले या ठिकाणीही मतदारांनी सकाळीच मतदानासाठी सुरुवात केली असून तरी सर्व मतदारांना आपले गणोरे यूट्यूब चॅनलच्या वतीनं नम्र निवेदन आहे की आपण सर्वांनी आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी मतदान जरूर करावे. देश आपलं मत हे अमूल्य असून या मताचा योग्य वापर आपण सर्वांनी करत मतदान करावे, असे जाहीर आवाहन आपले गणोरे करत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि अत्यंत चुरशीची होत आहे.